आता बातम्या पाहूया विस्ताराने. सुरुवातीलाच बातमी आहे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणी वाल्मिक कराड हजर होणार आहे अशी सूत्रांनी Jai महाराष्ट्रला माहिती दिलेली आहे. वाल्मिक कराड पोलिसांकडे स्वतःला हजर करून घेणार आहे अशी माहिती समोर येते आहे. फरार आरोपींची बँक खाती सील केलेली आहेत. वाल्मिक कराड याचं सुद्धा खातं सील केलेलं आहे. आरोपींना पकडण्यासाठी सीआयडीची 9 पथकं ही सुद्धा रवाना झाली आहेत. तर सीआयडी कडून अतिशय गतीनं आता तपास सुरू आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी उद्धव मोरे आपल्यासोबत जोडलेत. उद्धव.
जगदीश सर, अत्यंत युद्ध पातळीवर जे आहेत ते आरोपींना पकडण्यासाठी आता सीआयडीचे पोलीस जे आहेत ते ऍक्टिव्ह झालेले आपल्याला या ठिकाणी दिसतात. त्यांनी आर्थिक दृष्टिकोनातून त्यांना कुठली मदत होऊ नये यासाठी खाते सील करण्याचा निर्णय घेतल्याचं सूत्रांनी आपल्याला सांगितलेलं आहे. मात्र अत्यंत धक्कादायक बाब म्हणजे की या सगळ्या संदर्भामध्ये इतक्या सगळी यंत्रणा असून देखील आरोपी आता 20 दिवस झाले तर तरी देखील मिळत नाहीयेत. त्याच्यामुळं पोलिसांच्या तपासावर देखील आता लोक प्रश्नचिन्ह उपस्थित करतायत. एकंदरीत जर आपण बघितलं तर सातत्याने इतकं मोठं आंदोलन काल झालं आणि यानंतर देखील आंदोलनाचा इशारा नेत्यांनी दिलेला आहे. आरोपी पकडण्याचं आव्हान पोलिसांसमोर उभं राहिले, त्याच्यामुळे पोलीस ऍक्शन मोड मध्ये आल्याचं आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. आज 100 लोकांची चौकशी जे आहे ते सीआयडी कडून करण्यात आल्याचं सांगण्यात आले.
जी
जगदीश सर.
धन्यवाद उद्धव दिलेल्या माहितीबद्दल.